अ, मी पोलीस निरीक्षक S S Gaja, cyber police station. माननीय सी पी साहेब एम राजकुमार आणि माननीय डी सी पी मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली सध्या सायबर पोलीस स्टेशन असे काम करत आहे. मी सोलापूरच्या जनतेला आवाहन करत आहे की मागच्या वर्षापेक्षा यावर्षी सायबर क्राईमचे गुन्हे वाढलेले आहेत. गुन्हे वाढण्याचे प्रमाण पण आहे. लोकांनी गुन्हा कसे करायची आणि फ्रॉडरला कसं फस फ्रॉडरनी कसं फसवायचे या संदर्भात मोठ्या प्रमाणात होत आहे. लोकांनी पैसे गुंतवताना, याने शेअर मार्केटमध्ये किंवा कोणत्याही बिझनेसमध्ये पैसे गुंतवताना ऑनलाईनमध्ये किती विश्वास ठेवायची, किती पैसे गुंतवायची, हे सगळे विचार करून गुंतवायला पाहिजे. ऑनलाईनवर आपल्याला व्हर्च्युअली वाटते बाबा हा खरंच आहे, म्हणजे एवढं पर्सेंटेजने पैसे मिळू शकतात वगैरे. मग तसं काही एवढं पर्सेंटेजने कुठलाही शेअर मार्केटमध्ये पैसे मिळत नाही. तुम्ही शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवत असेल तर ब्रोकर आहेत, बँकेच्या संदर्भात आहे, तर की भरपूर ब्रोकर आपण प्रत्यक्षात भेटत असते, तर त्या ब्रोकरशी कॉन्टॅक्ट करा, तिथून पैसे गुंतवा. ऑनलाईनमध्ये हंड्रेड पर्सेंट फ्रॉड होण्याची चान्सेस आहे, कारण हा ऑनलाईनवाले काय करतात, तो एक डी पी वगैरे तयार करतो. तो डी पीमध्ये चांगल्या मस्तपैकी कोट गीट घातलेल्यांचे फोटो, तो फॉरेनचे फोटो असतो, त्या जाहिरातीला आपण बळी पडतो. तो जाहिरातीला बळी न पडता पैसे गुंतवताना काळजीपूर्वक गुंतवावी. आणि दुसरा एक फ्रॉडची सध्या ट्रेंड सुरू आहे, पोलिसांचे नाव सांगून बाबा तुमच्या विरुद्ध गुन्हा दाखल आहे, त्यांना काय तुम्ही प्रोन साईडला व्हिजिट दिलेलं आहे, तुमच्या अकाउंटमध्ये पैसे आलेले आहे, अशी खोटी माहिती देऊन तुमच्या विरुद्ध गुन्हा दाखल आहे, म्हणजे पोलिसांची अरेस्टची वगैरे भीती दाखवते. सध्या तो E D, C B I, income tax अशा प्रकारचे अधिकाऱ्यांचे नावं सांगून तो तुम्हाला भीती दाखवते. असे कोणाचेही कॉल आला तरी तुम्ही त्यांना घाबरू नका. तुम्हाला स्थानिक पोलीस स्टेशनला कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला काय जर डाऊट वाटत असेल तुम्ही डायरेक्ट सायबर पोलीस स्टेशनला कॉन्टॅक्ट करा. शंभर नंबर आहे, एकशे बारा आहे. तुम्ही एकशे बाराला जरी कॉल केला तरी तो पोलीस अंमलदार तुमच्या घरी येईल, तुम्हाला सांगेल तुमचा काय प्रॉब्लेम असेल तो त्यांना पण तुम्ही शेअर करू शकता. आणि कुठल्याही धमकीला बळी पडू नका. पोलीस कुठलाही पोलीस हा डायरेक्ट अकाउंटमध्ये पैसे टाका वगैरे अशी म्हणणार नाही, ते सगळे बोगस आहेत. आणि तुम्हाला कुठल्याही सुप्रीम कोर्टाची किंवा हायकोर्टाची वॉरंट वगैरे असते आणि आर बी आयची वगैरे भीती दाखवून लोकांना फसवणूक करत आहे. आर बी आयकडून कुठल्याही प्रकारची अशी फोन येत नसते आणि कुठल्याही बँकेचे फोन येत नाही.
क्रेडिट कार्ड संदर्भात बोलायचे म्हणल्यानंतर तो क्रेडिट कार्ड लोकांकडे पर्यंत आलेले असते, त्याची माहिती फ्रॉडरला जात असते. यात तो बँकेवाले पण असू शकतात आणि जे काही सर्व्हिस सेंटर आहेत, म्हणजे कुरिअरची सर्व्हिस सेंटर, त्यांच्याकडून पण बातम्या लिकेज होत असते, आपली वैयक्तिक बातमी. त्यामुळे क्रेडिट कार्डवर ऑनलाईनचे व्यवहार करताना किंवा अपडेट करताना खात्री करा तो बँकेशी प्रत्यक्ष बँकेत जाऊन त्याची पूर्तता सर्व कागदपत्राची आणि ते जे काही ऑनलाईनचे आहे त्याची बँकेत जाऊनच पूर्तता करा. धन्यवाद.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.